राजकीय दबावाने खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप. निसर्ग फाउंडेशनच्या तृतीयपंथीयांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. तृतीयपंथी शमीभा पाटील या राजकीय दबाव आणून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असल्याचा आरोप करत निसर्ग तृतीयपंथी फाउंडेशनच्या सदस्यांनी बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असा पवित्रा येथील तृतीयपंथी समुदायाने घेतला आहे. जळगाव शहरातील तृतीयपंथी समुदायातील अंतर्गत वाद आता राजकीय वळण घेताना दिसत आले आहे. शमीभा पाटील या राजकीय दबाव आणून खोटे गुन्हे दाखल करत असल्याचा आरोप करत निसर्ग तृतीयपंथी फाउंडेशनने या उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असा देखील यावेळी उपोषणकर्त्यांनी इशारा दिला आहे.
या ठिकाणी आज निसर्ग तृतीयपंथ विकास फाउंडेशनतर्फे विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण केलंय. काय मागण्या आहेत आपल्या?
मला एकच विनंती करायची कलेक्टर साहेबांना व DIG IG साहेबांना मला नम्र विनंती एवढीच करायची, जे काही समाजातले काही घटक आहेत, ते जे काही घटक आहेत जे समाजाच्या वातावरणात दूषित परिणाम करत आहे, दूषितपणा करत आहे किंवा वादविवादावर फार मोठी चर्चा करून किंवा काहीतरी रचून किंवा खोटे नाटे रचून जे काही उपद्व्याप वाढवत आहेत त्याच्यावर बंदी आणण्यात यावी व सगळा जो किन्नर समाज आहे, समुदाय, त्यांना कलेक्टर साहेबांनी एका ठिकाणी मिटिंगला बोलवून त्यांच्या समस्या विचारण्यात याव्या व त्यांचे मेन कारणं काय त्यांना सगळ्यांना व्यवस्थित ऐकण्याचा अधिकार देऊन झगडं भांडण जे कशाहून मूळ काय असेल ते मोडून टाकलं पाहिजे आणि आनंदाने राहा, आनंदाने सगळे राहा आणि झगडं भांडण करू नका व गुरुचं नाव चालवा, हीच माझी इच्छा आहे, ही माझी नम्र विनंती. व मी काही दोन शब्द हे बोलले असेल, मी माझ्या किन्नर समाजाकरता बोललेले. माझं एवढंच म्हणणं आहे की जे काही असेल, जी काही मूळ कारण आहे त्या कारणाला मोडून टाकावा. कलेक्टर साहेबांना ही नम्र विनंती, DIGंना व IGंना की तुम्ही स्वतः स्पेशल ह्या गोष्टीमध्ये लक्ष देऊन आमच्या किन्नर समाजाला एक न्याय द्या व सगळ्यांना आनंदात राहण्याचा एक हे द्या. आणि वाद हा असा आहे, जे काही समाजाचे घटक आहेत, भुसावळमधला वाद आहे, माझं एकच भुसावळ जळगावमधला वाद आहे आणि किन्नरा किन्नरचा असं आहे, काही जे घटक असतात की बुवा तुम्ही मागू नका आम्हीच मागू, किंवा तुम्ही असं करतायत चुकीचं करतायत आम्ही बरोबर करतायत, हा, किंवा कोणी किन्नर समाजातला कोणी एक घटक असो किंवा कोणी एक व्यक्ती असो.
नेमका वाद काय? नेमका वाद काय?
म्हणजे एक मी ना कोणाचं माझं का
त्या नाव काय?
जे जे म्हणतात त्यांचं नाव काय? जे
जे म्हणतात म्हणजे ते एक थोडी ते मी एकाचं नाव घेऊ ऐकलं का?
पाटील सांगणार.
तर माझं एकच म्हणणं आहे, जी कोणी आमच्या समाजामध्ये ज्यांना जागा दिली मोठ्या म्हणण्याची किंवा ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, ज्यांना काही पदवी, त्यांनी एकतर्फे न चालता सगळ्यांना न्याय देण्याचा हा प्रयत्न केला पाहिजे.
नाव सांगा आपलं.
एक साध्या सरळ आपल्या मराठी भाषेत म्हणायचं नाही, एकला जांगशी एकला टांगशी ठेवू नका, सगळ्यांना छातीला लावून चाला आणि सगळ्यांकरता न्याय मागा, हीच माझी नम्र विनंती आहे. मी रेणुका जोगी, रेणुका किन्नर सगळ्यांना एकच सांगेल, सगळ्या किन्नर समाजाने आनंदाने व प्रेमाने राहावे.
आमरण उपोषण करताय.
जय भीम, जय संविधान. मी आशु श्रावण बाविस्कर, प्रॉपर रहिवासी भुसावळातलीच आहे. आमची गुरु परंपरा चालली आहे. तर काही शमीभा पाटील की हे चुकीची माहिती देते की यांचे गुरु नाही आहे, की इथले स्थानिक नाही आहे ना, काही खोटे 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 नाटे रचून आमच्यावर खोटे खोटे गुन्हे दाखल केलेले आहे ना. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला हद्दपार करावा, असं करावा, हे करावा. ते आमची छबी, आमची निसर्ग तृतीयपंथी विकास फाउंडेशनची छबी खराब करत आहे. तर माझं हेच म्हणणं आहे कलेक्टर सरांना पण, SP सरांना पण, न जनताला पण, जे खरं आहे त्यांना पुढं आणावा, जे खोटं आहे त्यांच्यावर पण कारवाई करायला पाहिजे. आणि जे दूध तर दूध न पाणीचं पाणी व्हायला पाहिजे. का की ते चुकीची माहिती देते की आम्ही इथले स्थानिक नाही आहे, दुसरी आमची गुरुप्रथा नाही आहे, हे माझे गुरु लोक बसलेले आहे. दुसरी गोष्ट, माझी फॅमिली पण माझ्यासोबत बसलेली आहे ना, इथं सगळे स्थानिकच आहे. जे काही ते चुकीची माहिती देते का की ते राजनीती आहे ना शमीभा पाटील, म्हणून ते काही बोगस किन्नरांचा पाठिंबा घेऊन लोकांना चुकीची माहिती देते. तर माझं SP सरांना आणि कलेक्टर सरांना एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या चुकीच्या माहितीमध्ये नाही येवा. अजून जे काही आमच्यावर गुन्हे केलेले त्याचा तुम्ही चौकशी करून रद्द करावा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी राखी किन्नर. मी आज जळगाव जिल्ह्यामध्ये शमीबाबद्दल उपोषण घेऊन बसलेली आहे. शमीबाने गेले ते 2 वर्षामध्ये माझ्या निसर्ग तृतीयपंथी फाउंडेशनचा, माझ्या संस्थेचं नाव खराब होण्यासाठी ते आणि किन्नर लोकांचे निसर्ग तृतीयपंथी किन्नरांची छबी खराब होण्यासाठी तिने आमच्या किन्नरांवर अनेक अनेक गुन्हे दाखल केलेले आहे. पॉलिटिशियन पॉवरमध्ये राजकारणी शमीभा राजकारणी दबाव पोलीस लोकांवर आणत असते आणि आमच्यावर खोटे खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्यामुळे आमच्या अगर माझी मागणी हीच आहे की आमचे चौकशी करा या गुन्ह्यांची आणि या गुन्ह्यांना रद्द करा आणि जे वारंवार त्रास होणार आहे तो त्रास बंद करावा. माझ्या जे गुरु लोकांचा हद्दपार केल्या गेलं हे जे होणार न होतं, गुन्हेगार नाही आहे. आमच्यावर इतर जनते नागरिकांची एकही केस नाही आहे. जे केलेले आहे ते शमीबाने अशफाक जाबीर बागवान हा एक फर्जी किन्नर असून सुद्धा त्याला घेऊन त्याच्या पाठिंब्यामध्ये हे सब झालेलं आहे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव राखी सूर्यवंशी.
आता काय मागणी आपली?
माझी मागणी आहे की जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले त्याची चौकशी करावी. दुसरी गोष्ट, जे हद्दपार काढलेले आहे ते बंद करावं. हद्दपारच्या केसेससुद्धा करून ठेवलेले त्यांनी माझ्या गुरु लोकांवर, माझ्या गुरु भावांवर, अनेक माझ्या तृतीयपंथी संस्थेच्या बहीण भावांवर त्यांनी हद्दपारसुद्धा करून ठेवलेले, ते बंद करावे आणि पोलीस लोकांना चुकीच्या माहिती ना द्यावे, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना पोलिसांची चुकीची माहिती द्यावी नाही.